महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याला हादरून टाकणारी एक अत्यंत दुर्दैवी आणि हृदयद्रावक बातमी समोर येते. दिंडोरी तालुक्यात मध्यरात्री झालेल्या एका भीषण अपघातात सात जणांचा करुण अंत झाला आहे. मृतांमध्ये तीन महिला, तीन पुरुष आणि एक लहान मुलाचा समावेश आहे. ही बातमी ऐकून तुमचाही थरकाप उडेल. काल मध्यरात्रीच्या सुमारास दिंडोरी तालुक्यात एका दुचाकी आणि मारुती अल्टो कार यांच्यात हा अपघात घडला. अपघाताची भीषणता इतकी होती की यात सात जणांना आपला जीव गमवावा लागला. मिळालेल्या माहितीनुसार मृत व्यक्ती कोशिंबी, देवठाण आणि सारसाळे गावाचे रहिवासी होते. यातील अल्टो कार मधील प्रवासी नाशिकला आपल्या नातेवाईकांच्या मुलाच्या वाढदिवसासाठी गेले होते. वाढदिवसाचा आनंद साजरा करून गावाकडे परत येत असतानाच काळाने त्यांच्यावर घाला घातला. प्राथमिक तपासात पोलिसांना धक्कादायक माहिती मिळाली आहे. अपघातानंतर अल्टो कार रस्त्याच्या कडेला असलेल्या एका नाल्यात उलटली. दुर्दैवाने कारमध्ये अडकलेले सर्व प्रवासी बाहेर पडू शकले नाहीत. त्यांच्या नाकात आणि तोंडात पाणी गेल्यामुळे ते बुडून मृत्युमुखी पडले. ही घटना नेमकी कशी घडली याबाबत सखोल चौकशी सुरू आहे.
नाशिककडून वणीकडे जाताना सात लोकांचे एक फॅमिली ही अल्टो कारमध्ये रात्री बारा वाजता गाडीचा समोरील टायर फुटल्यामुळे त्यांचं वाहन आउट ऑफ कंट्रोल गेलं. जात असताना समोरून येणारी जी टू व्हीलर आहे त्याच्यावर ते आदळलं गेलं आणि ते वाहन शेजारच्या नाल्यामध्ये पडलं. वाहनामध्ये दोन वर्षाचं एक मूल, तीन महिला आणि तीन पुरुष असे एकूण सात लोक होते. वाहन नाल्यामध्ये पडल्यामुळे त्या पाण्या नाकातोंडामध्ये जाऊन आणि अपघातामुळे त्यांचा साधारणतः जागेवरच मृत्यू झालेला आहे. माहिती मिळाल्यानंतर दिंडोरी पोलीस स्टेशनचे अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले, त्यांना त्या ठिकाणाहून शिफ्ट करण्यात आलेलं आहे. दोन जे टू व्हीलरवर लोक होते त्यांना नाशिक या ठिकाणी शिफ्ट केलेलं आहे. त्यांची प्रकृती सुधारत आहे. ह्या संपूर्ण अपघातामध्ये सात लोकांचा मृत्यू हा जागेवर झालेला आहे. त्याचबरोबर दोन लोक जखमी झालेले आहेत.